श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखा's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने कुरडई. इथे मी सगळ्यात आधी पोहे घेतलेले आहेत, ते दोन तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि असं चाळणीमध्ये थोड्या वेळासाठी आपण पूर्ण पाणी वितळण्यासाठी ठेवून देऊयात. दहा पंधरा मिनिटांनंतर आपण हे पोहे असे एका ताटामध्ये काढून घेऊयात. थोडंसं थोडंसं मीठ टाकूयात आणि आता आपण हे भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे असं हाताने व्यवस्थित मळून घेणार आहोत. पुरणपात्राद्वारे किंवा गा बारीक केलं तरी चालेल, पण सहसा हे हातानं असं आपण केलं तर होऊन जातं, त्यामुळे मी हातानंच केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, जास्तीत जास्त दहा मिनिटं लागतात. थोडासा हलकासा शेवटी मी पाण्याचा हात घेतलेला आहे, जास्त मऊ आणि एकजीव होण्यासाठी, कारण कुरडई आपली चांगली आली पाहिजे. त्यासाठी मी हलका पाण्याचा हात घेतलेला आहे, तो पण एकदम शेवटी. आता आपण असे गोळे बनवून घेऊयात आणि आणि शेवग्यामध्ये टाकून कुरडई बनवून घेणार आहोत. ना चिक शिजवायचं ना चिक काढायचं टेन्शन आपल्याला, एकदम दहा पंधरा मिनिटात अशी आपली कुरडई होते आणि ते पण एकदम कमी साहित्यामध्ये. आता आपण हे पोह्याचं पीठ शेवग्यामध्ये टाकूयात आणि आणि कुरडई बनवून घेऊयात. सेम आपण गव्हाची कुरडई बनवतो त्याप्रमाणे.
खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच सोप्या सोप्या आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. बघू शकता तुम्ही आपली छान अशी कुरडई बनत आहे. एक महत्त्वाची टीप आहे, जेव्हा आपण पोहे असं मळून घेतो हाताने तेव्हा त्यावेळेस दहा पंधरा मिनिटं आपल्याला चांगले मळून घ्यायचे आहे, तेव्हाच आपली कुरडई चांगली येते. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी आता सगळ्या कुरडई बनवून घेते आणि मी ह्या फॅनच्या हवेलाच दोन दिवस सुकवून घेणार आहे, त्यामुळे मी आकाराने थोडी छोटीच बनवत आहे एक पेढ्याची. तुम्ही थोड्या मोठ्या पण बनवू शकता, आपापल्या आवडीनुसार आपण आकार ठेवू शकतो कुरडईचा. अशा प्रकारे मी आता सगळ्या कुरडई बनवून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आपल्या बऱ्याच ताईंना गव्हाची कुरडई म्हणजे खूप अवघड काम वाटतं, त्या ताईंसाठी खूप इझी रेसिपी आहे ही आपली पो आपली पोह्यांची कुरडई. आता ह्या आपल्या कुरडई सगळ्या सुकून झालेल्या आहेत दोन दिवसानंतर, बघू शकता तुम्ही. आणि नंतर मी दोन तीन तासासाठी गॅलरी गॅलरीत वाळवून घेतलेली आहे. खूप अशी सुटसुटीत अशी छान आपली कुरडई बनलेली आहे. तुम्हाला मी तळून दाखवते, बघू शकता तुम्ही. एकदम छान अशी फुलली गेलेली आहे आपली कुरडई. पूर्ण तार असा वेगवेगळा होत आहे, इतकी छान आपली कुरडई बनलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.
ती आणि ही सेमच वाटायला.
बघू शकता तुम्ही आपली कुरडई एकदम तेवढी सुंदर दिसत आहे, एकदम पांढरी शुभ्र शुभ्र आणि तार असे वेगवेगळे झालेले आहेत. तर अशी आपली मस्त ही कुरडई बनलेली आहे. चला तुम्ही पण अशाच पद्धतीने नक्की ट्राय करा पोह्याची कुरडई. चला तर मग भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तो तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.